इनोव्हा कार व स्प्लेंडर मोटरसायकल चोरी प्रकरणी दोघे गजाआड. 10,70,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर शहरातील वाहन चोरीच्या प्रकरणात मोठी कारवाई करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकल चोरी प्रकरणी दोघा आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 10,70,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी मयूर नामदेव शिंदे वैवस 33 रणिवारे कसबा पावडा आणि राजू सिद्राय हरिजन वैवस 24 राहणेवारा कारंडे मळा, मुळगाव गिरगाव तानबेळेगी, जिल्हा बागलकोट, कर्नाटक हे दोघे चोरीची इनोव्हा कार विक्रीसाठी पुणे बंगळुरू हायवेवर येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार कागल MIDCजवळ सापळा रचून पोलिसांनी दोघांना इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. चौकशीत मयूर शिंदेने एक वर्षापूर्वी नागाळ्या पार्क येथून लाल रंगाची इनोव्हा कार चोरी करून ती कर्नाटकात लपवून ठेवली होती अशी कबुली दिली. तसेच स्प्लेंडर मोटरसायकलची चोरी 2 महिन्यांपूर्वी सदर बाजारातून केल्याचंही आरोपींनी मान्य केले आहे. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात इनोव्हा कार व स्प्लेंडर मोटरसायकल चोरी प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपींना पुढील कारवाईसाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, गजानन गुरव, सुशील पाटील आणि अरविंद पाटील यांनी केली. अशा ताज्या बातम्या पाहण्याकरता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.